भावेश, कसं वाटतं आम्हाला पार्टी देऊन?
तर आता बिल झाल्यावर कळेल मला नक्की.
दरकारला नवीन चालू झालेलं आहे ते सुरमई, त्यामुळे सुरमई फ्राय पण मागवलं आहे. दरकारला स्टार्टरसाठी पण खास या चपाती भाकरी इथे तुम्हाला भेटते. कांदा आहे, लिंबू आहे. ही फिश करी आहे, फिश नाही सॉरी, कोळंबीची करी आहे. ही सुद्धा कोळंबीचीच करी आहे. कोळंबी आपण मसाला, कोळंबी मसाला म्हटलं तरी चालेल. हे बघा, ही करीमधली कोळंबी. त्यानंतर आपल्याला बघायला भेटते ती फ्रेश अशी लुसलुशीत सुरमई सोलकडी आणि ऑल टाईम माय फेवरेट जवळा. जवळा किंवा आपण सुकी मच्छी म्हणतो. नमस्कार मित्रांनो, आजची व्हिडिओ अचानक भयानक करतोय, कारण की आहे ना ह्या भावेश त्यांना पैज लावला नाही आणि कोणावर बरोबर KKR आणि Mumbai Indians. आणि ते पण म्हणतो काय माहिती आहे काय, KKR सोबत Mumbai Indians हरेल, ह्याच्यावर त्यांना बीट लावले.
काय बोलते?
लावतोस पैज?
हा लावली चल.
कसली पैज लावणार आहेस
मुंबई जिंकणार.
तुम्ही बोलाल ते, तुम्ही बोलाल ते जा.
सिद्धू? मुंबई जिंकणार बोलाल ते नाही, नक्की देणार दरकारला कबाब.
हो हो 100. आणि तुम्ही काय देणार? तुम्ही काय देणार?
जर Mumbai Indians हरली तर आम्ही दरकारला तुला कबाब देणार, आणि
हा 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 ठीक आहे.
मुंबई जिंकली
Mumbai Indians जिंकली
हा
तर
तर तू द्यायचंस.
तर मी देणार, एकटा देणार सगळ्यांचं.
बघा
हा
जिंकली जिंकली मुंबई जिंकली.
मित्रांनो, फायनली Mumbai Indians जिंकलेली आहे. ए, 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 कुठं होतोयस? पहिला दरकारला चल.
चालेल माझं. उद्या उद्या भेटू आपण.
सिद्धू ह्याला पकड. मागाशी कोण होता आपल्याबरोबर? किरण ना. चला, फायनली बीट जिंकून आलेलो आहे दरकार हॉटेलला. दरकार हॉटेलला आहे ना रोज इथं काय ना काहीतरी स्पेशल मेनू लिहिलेला असतो, तो बघूया. सुरमई आणि प्रॉन्स. सुरमई प्रॉन्स नवीन चालू झालंय, एक नंबर. दरवेळी इथं आहे ना आपल्याला नॉनव्हेजमध्ये चिकन मटन असे आयटम भेटतात, त्याच्यामध्ये व्हरायटी बघायला भेटते. फिश नवीनच चालू केलेलं आहे. फिश आज फिश ट्राय करूया. भावेशचा जरा आहे ना फिशमध्ये जरा फोडूया जरा. चला आतमध्ये ते बसलेत, तिकडे जाऊया. नमस्कार दादा, आपले मित्र बसलेत ना. फायनली पार्टीला आलेलो आहे. भावेश धन्यवाद आणि thank you Mumbai Indians. त्यांनी पहिल्या दोन मॅच, पहिली देवाला दिला नाही, दुसरी भूताला आणि तिसरी आम्हाला दिला नाही आम्हाला. भावेश कसं वाटतं आम्हाला पार्टी देऊन?
तर आता बिल झाल्यावर कळेल मला नक्की किती द्यायचं आणि किती नाही द्यायचं. आता काय
हे बघ, दरकारला आपण आलो की आपण दरवेळी रेग्युलर आयटम घेतो.
हं.
आम्हाला रेग्युलर आयटम नको आहेत. मी खाली जाऊन विचारून आलेलो आहे काय काय नवीन आलंय. मस्त आहे की फिश. फिश आधी इथं नव्हतं.
तर दादाला विचारतो आधी सर्वात कमी प्राइस वाला, वरनं सुरुवात करायची, वरनं वरनं.
आपली बीट काय लागले आम्ही सांगू ते. इथे नवीन फिश नाही ना, मेनू कार्ड नाहीच, मी सांगितलंय वरती मेनू कार्ड पाठवायचं नाही.
मेनू कार्ड घेऊन येणार.
पार्टीचा विषय आहे.
काय नाही, KKR जिंकले.
तू व्हेज आहेस,
हे पण ह्याचा काय संबंध?
जय जय जय, आम्ही बघू काय करायचं ते.
ह्याचा काय संबंध?
नाही, हे बघ फिश आहे, फिश
मंद.
हा, आपण वरनं सुरुवात करायची.
नंतर काय कोळंबी आहे वाटतं, आणि कबाब. कबाब जे नवीन आयटम येत आहेत ना ते खायचे.
हा हा, चालेल.
मित्रांनो, दरकार हॉटेलला आलो आहे आणि दरकार हॉटेलला आपण वेगळे नवीन आयटम मागवले. दरवेळी आपण आलो की चिकन किंवा मटन थाळी घेतो. आता आपण आहे ना इथे नवीन सुरू झालं आहे ते म्हणजे कबाब. कबाब आपण ट्राय करणार आहोत. पहिलं आहे ना इथे व्हेज कबाब लावतात, त्यानंतर असणार आहे नॉनव्हेजचा, आणि आपण आहे ना फिशसुद्धा खाणार आहोत, तसे सुद्धा बघूया. मित्रांनो, आपण दुसरा आयटम घेतला आहे तो चिकन बंजारा ना, चिकन बंजारा मागवला आहे. बघूया कसा आहे टेस्टला. आणि किरण मागे शूट करतोय आणि नवीनच आहे हा सेटअप. आपण मागच्या वेळी आलेलो ना तेव्हा दरकार हॉटेलचं फक्त ही बाजू तुम्ही बघितली असाल. आता दरकार हॉटेलच्या बाजूलाच आपलं भारत ट्रेडर्स आहे, हे सुद्धा ह्यांचंच आहे, विनीत दादांचंच आहे. आणि तिकडे तंदुरीचं लावलंय. मस्तपैकी जाऊया आणि एन्जॉय करूया. मित्रांनो, फायनली आपला स्टार्टर आलेला आहे. स्टार्टर आहे, त्यासोबत आपण थाळ्यासुद्धा मागवल्या आहेत, त्यासुद्धा नंतर येणार आहेत. काय काय ना ते दाखवतो. आता किरण आहे आपल्यामध्ये व्हेज, त्यामुळे किरणसाठी पनीर टिक्का मागवला आहे. दरकारला नवीन चालू झालेलं आहे ते सुरमई, त्यामुळे सुरमई फ्राय पण मागवला आहे. हे फक्त दोन नवीन आयटम आहेत. काय काय सांग ना हे.
हा आहे सर चिकन बंजारा कबाब. हा येलोमध्ये येतो, थोडासा स्पायसीमध्ये असतो.
ओके
आणि हा आहे चिकन पहाडी कबाब.
ओके. आणि हे व्हाईट काय दिसतंय?
हो, ते आपल्याला थोडंसं म्हणजे हो, एक व्हाईट आहे.
एग व्हाईट आहे का? कारण की त्याचा स्मेल तसा एग व्हाईट सारखा येतोय.
हो.
चला एन्जॉय करूया. पुढं आपण काय मागवलंय मगाशी? कोळंबी सुरमई थाळी फिशमध्येच आहे.
हो.
जे थाळ्या आहेत ना त्या पण फिशमध्येच आहेत, त्यासुद्धा आपण ट्राय करणार आहोत. चला एन्जॉय करूया फूड. आजच्या पार्टीचा स्पॉन्सर आहे भावेश. भावेश, कसं आहे फूड?
एकच नंबर.
काय काय खाल्लंयस?
हे काय होतं? पहाडी चिकन एक नंबर.
पहाडी मस्त आहे.
सुरमई आणि काय
नावं पण सुचत नाहीत ना
बंजारा बंजारा.
बंजारा. बंजारा ते बिल आल्यावर कळेल मला,
<laughs> मित्रांनो, मस्त आहे.
आत्ता नाही कळणार.
सिद्धू, कशी टेस्ट आहे?
सुरमई भारी झाली आहे.
हां,
सुरमई ट्राय करा आल्यावर.
नवीन आहे म्हणजे दरकारमध्ये नवीन आहे. पूर्वी चिकन मटन होतं, आता आहे ना सुरमई सुद्धा आहे. आणि सुरमई
तुम्ही नॉनव्हेजच बघू नका, चिकन टिक्का, हे पनीर टिक्का पण मस्त लागतोय.
हो ना, एकच डिश आहे तुझी, तुझ्याकडे एकच डिश आहे पण
मेजॉरिटी आमची आहे.
काही असो.
ओ किरणराव, मेजॉरिटी नॉनव्हेजची आहे.
हो हो, पण दाखवा हे.
हे बघ, तीन आयटम आहेत ते नॉनव्हेज आहे, एक आयटम व्हेजचा आहे.
नॉनव्हेज.
त्यामुळे
पण मस्त लागतोय, ट्राय करा.
बघू ते
थांबा,
नॉनव्हेज खा.
पनीर पण मस्त आहे.
खरंच चांगलं आहे.
खरंच एक नंबर.
दरकारला स्टार्टरसाठी पण खास या नक्कीच.
घे घे आज.
मस्त आहे.
अरे झालं ना, चला आता.
ए चला बिला काय नाही सिद्धू, पोट भरले तुझं?
आता स्टार्टर झालंय, अजून मेन कोर्स यायचं आहे.
आमचं तर अजिबात पोट भरलेलं नाहीये.
अवघड आहे.
4 स्टार्टर खाल्लेले आहेत तरी पोट काय भरलं नाही, कारण भावेश पार्टी देणार आहे, बाकी काय नाही. आज इथपर्यंत आलं तरी चालेल, इथपर्यंत येऊन सुद्धा खाणार.
मी पाकिट घरी विसरून आलेलो आहे, पाकिट घरी विसरलो मी.
पण Google Pay, PhonePe, cheque, ATM सगळं सगळं चालतं आपल्या इथं.
net बंद आहे, नेटवर्क,
भावेश का देणार आहे, फक्त आणि फक्त भावेश देणार आहे, म्हणून आपण थाळी सुद्धा मागवली आहे.
मोबाईलला रिचार्ज संपला आहे.
ह्याच्यात बऱ्यापैकी आमचं पॅक झालं, पण थाळी सुद्धा मागवली आहे आणि ती सुद्धा आहे ना नवीन आयटम आहेत का सिद्धू?
सुरमई आणि प्रॉन्स.
हां, सुरमई आणि प्रॉन्स. म्हणजे दरकारला मागाशी जसं बोललो की पहिलं चिकन म्हटलं ते भारीच भेटतं, खरडा चिकन वगैरे तर आ हा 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 त्याची चव अजून चेहऱ्यावर रेंगाळते. पण आता जी सुरमई खाल्ली ना सुरमई, ती पण भारीच होती आणि बाकीचे आयटम तर होतेच.
पहाडी.
आता सुरमई थाळी कशी आहे ना ती बघूया आणि कोळंबी थाळी ती सुद्धा बघूया.
हो.
तुमचं हे ऐकून माझी जी रिॲक्शन येते ना ती घ्या आधी, नंतर तुमची घ्या. हे दादा मी जातो.
नाही नाही, असेच मजा मस्ती सुरू आहे. भावेश पार्टी देणार नाही म्हटलं आम्ही अजिबात ऐकणार नाही.
मुंबई मॅच जिंकले म्हणजे
हा, आणि त्यात मुंबई मॅच जिंकले. मुंबई पहिली मॅच देवाला, दुसरी मॅच भूताला, तिसरी मॅच आम्हाला.
पहिली मॅच. Comeback, comeback.
कमबॅक घेतला नाही पलटणने. चला आता थाळीची वाट बघूया. मित्रांनो आपली थाळी पण आलेल्या आहेत. 2 थाळ्या आपण मागवल्यात. आपण तिघं जण खाणार आहेत, पण स्टार्टरमध्ये ना पॅक झालोय, त्यामुळे 2च थाळ्या मागवल्यात. किरण तर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे तो काय नॉनव्हेज खाणार नाही. थाळीमध्ये काय काय ना ते दाखवतो. दरकार हॉटेलला आपण आलोय आणि पहिल्यांदा फिश खातोय. एक सिम्पल दाखवतो. चपाती आहेत, चपाती भाकरी इथे तुम्हाला भेटेल. कांदा आहे, लिंबू आहे. ही फिश करी आहे, फिश नाही सॉरी, कोळंबीची करी आहे. ही सुद्धा कोळंबीचीच करी आहे. कोळंबी आपण मसाला, कोळंबी मसाला म्हटलं तरी चालेल. हे बघा, ही करीमधली कोळंबी. त्यानंतर आपला बघायला भेटते ती फ्रेश अशी लुसलुशीत सुरमई सोलकडी आणि ऑल टाईम माय फेवरेट जवळा. जवळा किंवा आपण सुकी मच्छी म्हणतो. पावसाळ्यात कंटिन्यू हेच खात असतो मी, उन्हाळ्यात आता खायला भेटले, जाम भारी. अशा आपण 2 थाळ्या मागवल्यात. चला एन्जॉय करू. सिद्धू कर सुरू. भावेश thank you.
परत मीच नाही लावणार तुमच्यासोबत.
मस्त. मग बघितलंस, तुला काय वाटलं मुंबई हरेल? मुंबई जिंकली आणि आम्ही पण जिंकलो.
नेक्स्ट टाइम बघूया ना आपण.
बघ लावतोस परत.
नाही नाही, सॉरी, माघार घेतो मी.
मी तुम्हाला बोलतो ना, बँगलोर जिंकल्यावर मी तुम्हाला पार्टी देतो इथं फायनल मारला.
अय आपली ऑलरेडी ठरलेली आहे. बँगलोर सलग 5 जिंकली तर होतं ते.
ते नाही, मी मेन बेट सांगतोय, ते 5 जिंकली ते बोललोच मी.
आणि
फायनल ही बँगलोरच मारणार, लक्षात ठेव.
लागली पाहिजे.
लागली पैज, पैज पण नाही रे, मी स्वखुशीने देणार दरकारला येऊन.
मित्रांनो ऑन रेकॉर्ड पैज लागली पुन्हा एकदा, जशी आत्ता भावेशने लावला तशी. जर ह्या वर्षी फायनल RCBने मारला 2025ची फायनल जर RCBने मारला तर मी जेवायला देणार.
RCB मारला नाही, मारली. अरे मारली.
आणि जर हरली आणि जर <laughs> नाही, त्या कमेंटमध्ये सांगतीलच हो, सगळे MI फॅनच भेटतील आणि भेटले तर CSK fan भेटेल.
कमेंटमध्ये सांगा, सांग RCB जिंकेल काय, RCB जिंकेल काय कमेंट.
RCB वाले असे गिन बोटावर मोजण्यासारखेच आहेत.
तुम्ही RCB वाले ना?
<laughs> कट्टर समर्थक.
Mumbai Indians.
पुन्हा एकदा पैज लागली. किरण आहे कॅमेरा पर्सन, पैज लागली. जर RCB जिंकली, RCB
भावेश लक्षात ठेव काय बोलतोय बघ.
तर चालू द्या, मी हरतोय.
जिंकली तर आपण चौघ जण आहे, चौघा जणांना दरकारला मी जेवायला देणार. आणि जर RCB हरली, मग कुठेही असेल, फायनलला असेल, सेमीला असेल, कुठेही, तर किरण पवार यांनी जेवायला द्यायचं.
अरे हरणं हे आमच्या यावेळी रक्तातच नाही.
<laughs> 18 वर्ष बघितलं,
आता 18वच वर्ष आहे, 18वच वर्ष आहे हे, लक्षात ठेवा.
बघूया ना, लागली पाहिजे. चला बघूयाच.
लागली लागली.
एन्जॉय.
मित्रांनो, मस्तपैकी पोटभर जेवण झालेलं आहे. Thanks to Mumbai Indians, कारण की ते तिसरी मॅच जिंकले, त्यामुळे आपल्याला पार्टी भेटले. भावेश, झालं काय बिल भरून?
नाही, चालू आहे बघा.
करू का, बघू का?
<laughs> बिल भर. आणि मगाशी जेवताना नाही नाही नाही, बिल तूच भरायचंस.
इन्सफिशियंट बॅलन्स दाखवत आहे.
आणि मगाशी आपली पैज लागली आहे, माहिती आहे ना फायनलची.
हा, फायनल फायनल बुक आहे एकदम.
मित्रांनो, फायनलच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण दरकार हॉटेललाच येणार आहोत.
यस, एवढेच.
जर हां एवढेच एवढेच, जर KKR फायनलला गेली आणि जिंकली तर तू पार्टी, सॉरी, आम्ही पार्टी देणार.
हा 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 हा, नक्की.
आणि जर हां आणि KKR हारली तर तू द्यायचीस.
KKR final मारणार, KKR final मारणार. हा, हो, 100%.
नक्की भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि दरकार हॉटेलमध्ये. आणि हो मित्रांनो, आता तुम्हाला माहिती असेल दरकार हॉटेल आहे ना, पूर्वी फक्त ऑफलाईन डिलिव्हरी होती, आता तुम्हाला आहे ना ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा भेटणार आहे. झोमॅटो आणि अनबॉक्स या दोन वेबसाईटवर अवेलेबल आहे. दरकार हॉटेलला सर्व मेनू आहेत ना, एक नंबर आहे. आधी चिकन मटन खायचो, आत्ता आहे ना मी इथला म्हणजे काय म्हणतात ती जिभेवर चव रेंगाळते, कोळंबी आहे आणि त्यासोबत सुरमई खाल्ली. अजून अजून फिश असणार आहेत, पापलेट वगैरे असतीलच. नेक्स्ट टाईम आलं ना की ते ट्राय करूया. भावेश, नक्की ना?
नक्की.
चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.